साल एकोणीसशे पंचवीस, अलास्कातल्या नोममध्ये थंडी खूपच वाढत चालली होती. बर्फाच्या वादळामुळे जवळपास अख्खं गाव बंद पडलं होतं. तापमान तब्बल मायनस फिफ्टी डिग्री सेल्सिअस. लोकांना घराबाहेर पडता येत नव्हतं आणि त्यातच गावात एक भयानक संकट आलं. एका गंभीर आणि जीवघेण्या आजाराची साथ सगळीकडे पसरली. तो आजार म्हणजे डिप्थेरिया. आता डिप्थेरिया हा बेसिकली संसर्गजन्य आजार आहे. हा एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला सहज पसरतो. यात कोरिने बॅक्टेरियम डिप्थेरिया बॅक्टेरिया घसा आणि श्वासनलिकेला टार्गेट करतात, ज्यात घशात जाड, राखाडी आणि पांढऱ्या रंगाचा थर तयार होतो, ज्याने श्वास घ्यायला आणि गिळायला त्रास होतो. त्या बॅक्टेरियाचे टॉक्सिन हृदय, मेंदू आणि मूत्रपिंडांना नुकसान पोहोचवतात. हा आजार शक्यतो लहान मुलांना होतो आणि जर त्या बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलं की मुलांचा त्या आजाराने मृत्यू होतो. तर पुन्हा आपण आपल्या स्टोरीकडे येऊयात. हा त्रास त्या गावात खूपच वाढला होता. इतकंच काय, या आजाराने मुलांचे जीव सुद्धा घेतले होते. या आजारावर तेव्हा एकच औषध होतं, ते म्हणजे डिप्थेरिया अँटीटॉक्सिन. पण गावातल्या डॉक्टरकडे हे औषध अवेलेबल नव्हतं. हे अवेलेबल होतं पण ते सेंट्रल अलास्कामधल्या नेनानाला होतं, म्हणजे त्यांच्यापासून जवळपास एक हजार पंच्याऐंशी किलोमीटर लांब. त्यात बर्फाळ वातावरणामुळे विमान बंद, जहाज बंद, मग ते औषध आणणार कसं? मग तेव्हा अशी घटना घडली ज्याची इतिहासात नोंद झाली. बऱ्याच हस्की कुत्र्यांनी हजारो मुलांचे जीव वाचवले, जी घटना Great Serum Run नावाने ओळखली जाते. तर काय आहे Great Serum Run, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. नोम मधली परिस्थिती खूपच गंभीर झाली होती. मुलं आजारी पडत होती आणि डिप्थेरियाचे सिरम नोम पर्यंत पोहोचवणं हाच लास्ट ऑप्शन होता. पण नेनानापासून नोम पर्यंतचा प्रवास म्हणजे एक हजार पंच्याऐंशी किलोमीटर आणि हा रस्ता म्हणजे बर्फाचं जंगल, वादळ, अंधार आणि जीवघेणी थंडी. या परिस्थितीत मेल डिलिव्हरी किंवा साधारण प्रवास करायला पंधरा ते वीस दिवस लागणार होते. पण इथे अडचण अशी होती की मुलांची परिस्थिती खूपच भयानक आणि नाजूक झाली होती आणि त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर सिरम पोहोचवणं गरजेचं होतं, नाहीतर शेकडो मुलांचे जीव गेले असते. पण मग पंधरा ते वीस दिवसांचा प्रवास लवकरात लवकर कसा होणार? तर त्यावेळेस एक इम्पॉसिबल प्लॅन तयार झाला. असं ठरलं की हस्की कुत्रे अशा वातावरणात सर्व्हाइव्ह करू शकतात. मग वीस पेक्षा जास्त मशर म्हणजे स्लेज चालवणारे, म्हणजे साध्या भाषेत बर्फगाडी चालवणारे आणि एकशे पन्नासहून जास्त हस्की कुत्र्यांना सोबत घेऊन हा प्रवास रिलेच्या स्वरूपात पार करायचं ठरवलं. त्यानंतर त्यांच्यात ग्रुप पडले, म्हणजे एका टप्प्यावर एक ग्रुप सिरम घेऊन पुढे जाणार आणि मग दुसऱ्या ग्रुपला सिरम देऊन पुढचा टप्पा पार करायचा. पण हा प्रवास काही साधा सुद्धा प्रवास नव्हता. बर्फात पाय रुतायचे, स्लेज अडकायच्या आणि कधी कधी तर वारा इतका जोरात यायचा की गाडीच आणि कुत्रे दोन्ही उलटायचे.
काही ठिकाणी तर नद्या गोठलेल्या होत्या आणि बर्फ झालेल्या नद्यांवर काही ठिकाणी बर्फ इतका पातळ होता की त्यावरून स्लेज घेऊन जाणं म्हणजे जीवाशी खेळ. मग एक एक मशर आणि त्यांचे कुत्रे पुढे सरकत होते. मग बर्फातल्या तलावावरून, वादळातून आणि अंधारातून ते पुढे जात होते. आणि असं करत करत त्यांनी एक हजार पंच्याऐंशी किलोमीटरचा अशक्य प्रवास साडेपाच दिवसात पूर्ण केला. पण या सगळ्या धाडसी कुत्र्यांमध्ये एक नाव भरपूर गाजलं, ते म्हणजे बल्तो. बल्तो हा सायबेरियन हस्की होता. बल्तो आणि त्याची टीम शेवटच्या पंच्याऐंशी किलोमीटरच्या टप्प्यासाठी तयार नव्हती. जेव्हा बल्तो आणि त्याच्या ग्रुपला सीरम देण्यात आलं तेव्हा परिस्थिती खूपच भयंकर झाली होती. वादळ इतकं वाढलं होतं की रस्ताच दिसेनासा झाला. त्यामुळे पुढे जायला अडचणी येत होती. तरी बल्तो थांबला नाही, तो पुढे चालतच राहिला आणि पहाटे बल्तो आणि त्याची टीम नोम गावात सीरम घेऊन पोहोचली. लगेचच मुलांना औषध दिलं गेलं आणि शेकडो मुलांचा जीव वाचला. यानंतर बल्तोच्या नावाची सगळीकडे चर्चा सुरू झाली. बातमी सगळ्या अमेरिकेत पसरली. न्यूजपेपर्सने बल्तोच्या कामगिरीची दखल घेतली. न्यूयॉर्कच्या सेंट्रल पार्कमध्ये बल्तोचा पुतळा उभा केला, जो आजही तिथे आहे. पण बल्तो एकोणीसशे तेहतीस पर्यंत जगला, पण त्यानंतर त्याचं शरीर आज Cleveland museum of natural हिस्ट्रीत जपून ठेवलंय. पण फक्त बल्तोनेच नाही तर दीडशे पेक्षा जास्त मुक्या जनावरांनी शेकडो मुलांचे जीव वाचवले आणि ही घटना आज इतिहासात Great Serum Run म्हणून ओळखली जाते. तुम्हाला ही ग्रेट सिरम रनची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.